नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या रसोईमध्ये जेवण न बनवता किंवा कोणतीही डिश न करता येथे तांब्या पितळेची भांडी चुटकीसरशी कशी स्वच्छ करायची ते बघणार आहोत. तसेच आता सणसूद चालू आहे, त्यामुळे ही भांडी पटकन कशी साफ होतील हे आपण बघत असतो. त्या ठिकाणी एक नाही तर दोन दोन प्रकारे मी येथे भांडी कशी स्वच्छ करायची आहे ते दाखवलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण असं एक जादुई पाणी तयार करणार आहोत की ज्याच्यामुळे तुम्हाला भांडी घासायची अजिबात गरज लागणार नाही. तुम्ही पाहू शकता हे पाणी मी जिथे जिथे घालते तसं तसं त्या ठिकाणची जागा ही एकदम स्वच्छ होत आहे. भांड्यावर फक्त लिक्विड सोडायचं आहे आणि आपल्याला त्यावरून हात फिरवायचा आहे. भांडी घासायची अजिबात गरज येथे लागत नाहीये. तर तसेच या भांड्याचा आतला भाग पूर्ण काळा होता, आता हे फक्त लिक्विड मी टाकलं आणि फक्त हात फिरवला आहे त्याच्यावरून, तर तिकडे आतला भाग हा एकदम स्वच्छ झालेला आहे. तुम्हाला भांडी घासायची अजिबात गरज लागणार नाहीये. जिथे जिथे हे पाणी जाईल तिकडचा भाग पूर्णपणे स्वच्छ होणार आहे. लिक्विडने घासण्या अगोदर मी ही भांडी घेतलेली, ती तुम्ही भांडी बघू शकता किती काळी झालेली आहेत आणि हे लिक्विडने घासल्यानंतर ही भांडी पूर्णपणे लखलखीत स्वच्छ झालेली आहे. तसेच तांब्याचीच नाही तर पितळेची भांडी सुद्धा या लिक्विडने एकदम स्वच्छ आणि लखलखीत होत आहेत. आता हे लिक्विड किंवा पाणी तयार कसं करायचं,
हे लिक्विड आपण कसं तयार केलं ते बघूया.
सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे सिट्रिक ऍसिड. सिट्रिक ऍसिड
हे तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होतं. तसंच याची प्राइस 25 ते 30 रुपयेच आहे फक्त आणि हे तुम्हाला बरेच दिवस सुद्धा यूज करता येणार आहे. तसंच याला लिंबू सत्व सुद्धा म्हणतात. हे तुम्हाला सहज कुठल्याही दुकानात उपलब्ध होणार आहे. आता तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, हे साखरेच्या दाण्यांसारखं असतं, असं बारीक बारीक. आपल्याला येथे फक्त एक चमचाभर हे लिंबू सत्व घ्यायचं आहे, एकदम जास्त सुद्धा हे घ्यायचं नाही. आता त्याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे अर्धा लिंबू घेतलेला होता, तो पूर्णपणे ह्यामध्ये पिळून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला काय करायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. आता मी लिंबामधल्या पहिले ज्या बिया आहेत त्या बाजूला काढून घेते. बिया काढून झाल्यानंतर आपल्याला हे सत्व आणि लिंब पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते तुम्ही बघू शकता, जेवढं जास्त होईल तेवढं आपण ते विरघळवून घेऊया. आता हे सत्व आणि लिंबू पाणी जवळजवळ व्यवस्थितपणे विरघळलेले आहे.
यात अर्धा चमचा मीठ घालून घेऊया.
आता मीठ सुद्धा आपल्याला ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, तर ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तसंच मीठ व्यवस्थित विरघळल्यानंतर येथे आपल्याला 3 ते 4 चमचे पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घेतल्यानंतर सुद्धा हे व्यवस्थित मिश्रण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता आपण हे जे काही लिक्विड बनवले ते आपल्याला स्टोअर करता येईल की नाही, तर नाही, हे आपल्याला स्टोअर करता येणार नाही. ज्यावेळेस तुम्ही भांडी स्वच्छ करून घेणार असाल त्याच वेळेस तुम्हाला हे लिक्विड बनवावं लागेल. तर आपण येथे ही भांडं घासायला सुरुवात करूया. तर तुम्ही येथे बघा की मी जसं जसं हे लिक्विड टाकते त्या भांड्यावर तिकडचा भाग हा पूर्णपणे कलर चेंज होतोय, म्हणजे स्वच्छ होत आहे.
तसंच हे लिक्विड आता आपण सर्व भांड्यावर व्यवस्थित पसरवून घेऊया आणि मग ते हाताच्या सहाय्याने चोळून घेऊया. जर तुम्हाला हाताने घासायचं नसेल ना तर तुम्ही काथ्या घेतलात तरी साधा चालेल, स्क्रॉच ब्राईटचा जो असतो, आणि त्याच्याने घासलात तरी चालेल. त्यामुळे हे लिक्विड सर्व ठिकाणी व्यवस्थित पसरले जाईल. तर तुम्ही त्याचा उपयोग येथे करू शकता, पण येथे मी हातानेच घासलेले आहेत. तसेच आपल्या ह्या भांड्याचा बाहेरचा भाग हा हाताने व्यवस्थित घासून झालेला आहे, ती आपण पाठीमागची बाजू पण व्यवस्थितपणे साफ करून घेऊया आणि आतमधला भागसुद्धा आपण ह्याच्याने व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. ह्या भांड्याला पायली किंवा शेर असे म्हणतात. तर आपली पायली किंवा शेर हे बाहेरून व्यवस्थित झालेले आहे साफ. आता आतला भागसुद्धा हा पूर्ण काळा होता, तो आपण पाणी टाकून घेऊया आणि व्यवस्थितपणे आतमध्ये हात फिरवून घेऊया. तर तो भागसुद्धा येथे आपला स्वच्छ झालेला आहे. तर तांब्याचीच नाही तर पितळेची भांडीसुद्धा या ठिकाणी आपण ह्या लिक्विडने स्वच्छ करून घेऊया. तसेच हे लिक्विड वापरताना आपल्याला एका गोष्टीकडे एकदम व्यवस्थितपणे लक्ष द्यायचे आहे, ते मी तुम्हाला इथे पुढे सांगणारच आहे. आता एक एक करून आपली ही सर्व भांडी आपण लिक्विडने स्वच्छ करून घेऊया. तर तुम्ही येथे बघू शकता की अगदी नव्यासारखी ही भांडी आपली दिसत आहेत. आता जे तांबण आहे ते सुद्धा मी येथे घासून घेतलेले आहे. अगदी तासनतास न जाता अगदी चुटकीसरशी आपली ही भांडी सर्व लखलखीत झालेली आहेत. आता ही भांडी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घासून घ्यायची आहे. घासून घेण्याचं कारण असं की ज्याच्यामुळे आपल्या ज्या भांड्यांवर जो थर असेल लिक्विडचा, जो म्हणजे सिट्रिक ॲसिड, मीठ, पाणी आणि लिंबू, हे सर्व व्यवस्थितपणे त्याच्यावरचं निघून जाणार आहे. ही भांडी घासून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून काढायची आहेत आणि मेन म्हणजे धुवून झाल्यानंतर ही आपल्याला भांडी कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. त्यासाठी आपल्याला 2 ते 3 वेळा पुसून घ्यावी लागली तरी चालेल, पण त्यावरचा पाण्याचा जो अंश आहे ना तो पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे. त्याचं कारण असं की आपण जे लिक्विड बनवले आहे त्यामध्ये सिट्रिक ॲसिड आहे, लिंबू आहे, मीठ आहे आणि पाणी आहे. ते जर पाणी ह्यावर राहिले तर त्याची रिॲक्शन ह्या भांड्यांवर होईल आणि पुन्हा आपली भांडी डागळली जातील. त्यामुळे भांडी घासून झाल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली शेर म्हणजेच पायली लखलखीत झालेली आहे. आता आपण दुसऱ्या मॅजिकल पावडरकडे जाणार आहोत. तुम्ही त्याला पितांबरी सुद्धा बोलू शकता. तर येथे मी अशी काही घरगुती पावडर तयार केली आहे की तुम्ही ती स्टोअर सुद्धा करू शकता आणि कधी पाहिजे तेव्हा तशी तुम्ही वापरू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा तांब्या किती डागाळलेला आहे. आता हाच तांब्या आपण कसा स्वच्छ करायचा ते बघून घेऊया. तर त्यासाठी तुम्हाला पुन्हा येथे सिट्रिक ॲसिडची गरज लागणार आहे. तर जवळजवळ 2 मोठे चमचे भरून मी येथे सिट्रिक ॲसिड घेतलेले आहे आणि तसंच गव्हाचं पीठ घेतलेले आहे, मीठ घेतलेले आहे, खाण्याचा सोडा घेतलेला आहे, तसंच डिटर्जंट पावडर घेतलेली आहे आणि सिट्रिक ॲसिड घेतलेले आहे. हे सिट्रिक ॲसिड आपल्याला कुठेही स्टोअरमध्ये उपलब्ध सहजपणे होतं आणि ते आपल्याकडे बऱ्याच वेळ टिकून राहतं. आता काय करायचं आहे, आपलं जुनं एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये मी आता पहिले गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, तसंच मी येथे खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे, डिटर्जंट पावडर टाकून घेऊया, कोणतीही वापरलात तरी चालेल. तसंच यामध्ये मीठ घालून घेऊया आणि आता लास्ट राहिलं ते आपलं सिट्रिक ॲसिड, ते सुद्धा ह्यामध्ये घालून घेऊया. आणि कलरसाठी मी येथे
फूड कलर घेतलेला आहे, तो तुम्ही पाहिजे तर घालू शकता, नाही तर नाही घातला तरी चालेल. आता आपण हे काय करायचं आहे, मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं टेक्स्चर हे सेम पितांबरीसारखं झालेलं आहे. आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि आपल्याला जेवढे पाहिजे ते वापरायला घेऊया. आणि ही एक अशी पावडर आहे की ती तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता. तर आता आपण आपली भांडी घासायला सुरुवात करूया. तर ह्यामध्ये तांबे पितळेची दोन्हीसुद्धा भांडी आहेत. तर ह्यासाठी मी एक काय करत आहे, ट्रे घेत आहे, कारण की ही पावडर आपल्याला थोडी ओलसर करून घ्यायची आहे. तसेच मी ही बॉटलसुद्धा स्वच्छ करून घेणार आहे. आपली भांडी ही बरीचशी ढागळलेली आहेत. आता एक काम करायचं आहे, एका डिशमध्ये आपल्याला पाहिजे तेवढी ही पावडर घेऊया आणि मग आपली भांडी घासायला सुरुवात करूया. तर मी सगळ्यात पहिले ही भांडी ओली करून घेतलेली आहे. तसेच मी भांडी घासण्यासाठी येथे स्क्रॉच ब्राईटचा वापर केलेला आहे. तर ही पावडर फक्त आपल्याला ज्या ठिकाणी पाहिजे तिकडे फक्त पसरून घ्यायची आहे पहिल्यांदा, आणि सर्व भांड्यांना आपण ह्याच प्रकारे ही पावडर लावून घेणार आहोत. आपल्या भांड्यांना ही पावडर लावून झाल्यानंतर जवळजवळ 5 ते 7 मिनटं ही पावडर ह्यावर तशीच लावून ठेवायची आहेत. त्याप्रमाणे बघायला गेलात तर आपली ती 5-6 भांडी होईपर्यंत 5 ते 7 मिनटं अगदी सहजच ह्यामध्ये निघून जातात. तर येथे आपला तांब्या हा आतमधून पण आपण व्यवस्थित स्वच्छ करून घेऊया. तसेच ही छोटी भांडी आहेत त्यावर सुद्धा आपण ही पावडर व्यवस्थितपणे लावून घेऊया. आता हे छोटंसं पितळेचं जे तामण आहे ते सुद्धा आपण किंवा डिश आहे ती स्वच्छ करून घेऊया, म्हणजेच त्याला पितांबरी लावून ठेवूया. तर आता बघूया आपली पितांबरी लावून 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. आता ह्या प्रत्येक भांड्यावरून आपल्याला व्यवस्थितपणे पुन्हा हात फिरवून घ्यायचा आहे की ज्याच्यामुळे एखादा डाग असेल तर त्याच्यावरचा निघून जाईल. तर तुम्ही याचा फरक बघूच शकता की पहिले आपली भांडी कशी होती आणि आता ती मस्तपैकी लखलखीत आणि स्वच्छ झालेली आहेत. ही सर्व भांडी व्यवस्थित चोळून झाल्यानंतर आपण ही भांडी स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही त्याचा फरक येथे बघतच आहात. तसेच धुवून घेतल्यानंतर स्वच्छ घासून सुद्धा घ्यायची आहेत. जर नाही घासली तरी चालेल, पण जर घासून घेतली ना तर त्याच्यावर डाग पडत नाही किंवा डागळत नाही. त्यामुळे मी ही भांडी सर्व येथे घासून घेतलेली आहेत. आणि घासून घेतल्यानंतर जे मी मगाशी बोलली, कॉटनच्या कपड्यांनीही आपल्याला सर्व भांडी स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. भांडी स्वच्छ पुसून घेतल्यामुळे काय होतं, त्यावर पाण्याचा डाग राहत नाही आणि त्यामुळे पुन्हा आपली भांडी डागळत नाहीत आणि भांडी स्वच्छ राहतात. तर येथे आपली सर्व भांडी व्यवस्थितपणे धुवून घासून आणि स्वच्छ पुसून मस्तपैकी छान लखलखत आहेत. आज मी तुम्हाला येथे तांबे आणि पितळेची भांडी घासण्याच्या 2 ट्रिक सांगितलेल्या आहेत. एक तर मॅजिकल लिक्विड आणि दुसरी म्हणजे मॅजिकल पावडर म्हणजेच आपली पितांबरी. तसेच आता सणसूद बाप्पा पण येणार आहेत, तर त्यावेळेला तुम्ही आपण येथे तयार केलेलं मॅजिकल लिक्विड किंवा घरगुती पितांबरी वापरून तांब्या पितळ्याची भांडी स्वच्छ करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला आजची माझी ही मॅजिकल 2 ट्रिक्स कशा वाटल्या. ते आवडल्या असतील तर पटकन एक लाईक करा आणि तसेच तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.